New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय मूल्यमापनासाठी हातकणंगले तालुक्यामधील प्रथम क्रमांक आलेल्या कन्या विद्यामंदिर तारदाळ या शाळेला आज कार्तिकेयन मुख्य कार्यकारी कार्तिकेयन एस, ज्येष्ठ अधिव्याख्याता महादेव वांढरे साहेब, उपशिक्षणाधिकारी शंकरराव यादव, प्रशासन अधिकारी महानगरपालिका कोल्हापूर RV Kamble, गट शिक्षणाधिकारी नम्रता गोसावी मॅडम, ज्येष्ठ विस्तार अधिकारी अजयकुमार बिरणगे साहेब, केंद्रप्रमुख सुरेश कांबळे, तज्ज्ञ तंत्रस्नेही चित्रगार सर, केंद्रप्रमुख गुंडू पाटील सर, विषय तज्ज्ञ कल्पना लोंढे मॅडम यांच्या कमिटीची शालेय गुणवत्ता, भौतिक सुविधा या अनुषंगाने भेट देण्यात आली. ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे, ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आले. हलगीच्या तालावर नेत्रदीपक असं दांडपट्टा व लाठीकाठीचे प्रात्यक्षिक कन्या शाळेची विद्यार्थिनी ईश्वरी साळुंके हिने समितीसमोर सादर केले. शाळेच्या भौतिक सेवा, शाळेच्या भौतिक सुविधा यामध्ये टाटा इंडिका कंपनीचे 7 लाख रुपयेचे स्वच्छतागृह, त्याचबरोबर राऊंड टेबल ऑफ इंडिया या संस्थेने 4 लाख रुपये निधीतून केलेले अत्याधुनिक चेंजिंग रूम, हँडवॉश station, तसेच rotary club of Ichalkaranji executive यांनी 2 लाख रुपये निधीतून दिलेल्या वॉटर प्युरिफायरच्या पाण्याची प्रत्यक्षित चव CEO साहेबांनी घेतली. त्यानंतर प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर साहेबांनी स्वतः जाऊन संवाद साधला. त्यामध्ये इयत्ता पहिली वर्ग शिक्षिका भंडारे मॅडम यांनी वर्गातील उपक्रम, मुलींची प्रत्यक्ष कृतीयुक्त कविता याचे सादरीकरण केले. इयत्ता चौथीच्या जगदाळे यांच्या वर्गातील मुलींची गणित, भाषा या विषयाशी संवाद साधला. इयत्ता सातवीचे वर्गशिक्षक विशाल देसाई यांच्या वर्गामध्ये सामान्य ज्ञान, इंग्रजी, गणित, मराठी या विषयांशी संबंधित 25 मिनिटं मुलींशी संवाद साधून योग्य आणि हजरजबाबीपणाने उत्तरं देणाऱ्या विद्यार्थिनींना पेन, पुस्तक, वही भेटवस्तू रूपाने CEO साहेबांनी शाबासकी देऊन कौतुक केले. शालेय रेकॉर्ड आणि इतर बाबी संदर्भात मुख्याध्यापक अशोक भुजबळकर, विजयकुमार चौधरी सर, सौ सुनीता समडोळे, महेश खडकेकर, सौ कल्पना पांडव, सुनील काळे, सौ वर्षा वर्धन, शालेय PPT तंत्रस्नेही शिक्षक दिलीप राऊत सर यांनी तयार केली. स्वागत अशोक भुजबळकर यांनी केले. आभार विशाल देसाई सर यांनी मानले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तानाजी पवार, सदस्य जगन्नाथ भोपळे, दगडू खोचरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पालक, माता प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.